किनवट परिसरात बँक ग्राहकांना केवायसीची भीती दाखवून तथा क्रेडिट कार्डचे प्रलोभन दाखवून त्यांना व्हॉट्सॲपवर ए पी के फाईल पाठवून त्या फाईलला इन्स्टॉल केल्यानंतर ग्राहकांच्या मोबाईलचे स्क्रीनचे नियंत्रण दुसऱ्याकडे जाते आणि त्यातून पैसे लंपास करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाण वाढलेलं आहे. तर लाखो रुपयांचे अपहार दोन ते तीन दिवसामध्ये परिसरात घडलेले आहेत. तरी कोणत्याही स्क्रीन शेअर करणारे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू नये. अधिकृत ॲप स्टोअर आणि प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करावे असे आवाहन शहरातील विविध बँकेतर्फे करण्यात येत आहे.